अरे कितीबी समोर येऊ द्या, त्यांना एकटा बास. ब्राह्मण महासंघाशी वादानंतर भास्कर जाधवांच्या स्टेटसची चर्चा. हेदवताडमधील सभेत खोतकीबाबत वादग्रस्त वक्तव्य केल्यानंतर ठाकरे गटाचे नेते भास्कर जाधवांनी ब्राह्मण महासंघात वादाची ठिणगी पडली. हेदवताड येथील राजकीय सभेमध्ये मी जर एखादे राजकीय वाक्य बोललो तर त्याचा संबंध संपूर्ण ब्राह्मण समाजाशी जोडणं योग्य नाही, असं भास्कर जाधव यांनी म्हटलेलं आहे. तर ब्राह्मण महासंघाने भास्कर जाधव यांच्यावर टीकास्त्र सोडलेलं होतं. भास्कर जाधव हे स्वतःच्या राजकीय स्वार्थासाठी गुहागर तालुक्यातील ऐक्याला बाधा आणत आहेत. त्यांनी राजकीय प्रवासात ब्राह्मण समाजातील अनेक उंबरठे आणि ओट्या झिजवल्याची आठवण ब्राह्मण महासंघाने करून दिली होती. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर भास्कर जाधव यांनी त्यांच्या व्हॉट्सॲप व्हॉट्सॲप स्टेटसवरून रिपीट आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर भास्कर जाधव यांनी त्यांच्या व्हॉट्सॲप स्टेटसवरून ब्राह्मण संघाला इशारा देत दंड थोपटले आहेत. भास्कर जाधव यांनी स्टेटसला एक गाणं ठेवलं आहे, भिडा किती तुम्ही नडा किती, द्या द्यायचा तेवढा त्रास, किती बी समोर येऊ द्या, मी एकटा त्यांना बास, अशा आशयाचं हे गाणं आहे. आणि यामुळे ब्राह्मण महासंघ आणि भास्कर जाधव यांच्यातील वाद आणखीनच चिघळण्याची शक्यता आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.